नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया आज कोणता धडा आहे. तर मित्रांनो, आज आपला पाठ आहे लोभी कुत्रा. चला तर बघूया. एक कुत्रा रस्त्याने चालला होता. त्याला रस्त्यावर एक भाकरीचा तुकडा सापडला. भाकरीचा तुकडा तोंडात धरून तो धावू लागला. तर मित्रांनो, कुत्रा एका पुलावर येऊन थांबला. पुलाखाली खूप पाणी साचलेले होते. कुत्र्याने पाण्यात पाहिले. त्याला पाण्यात एक कुत्रा दिसला. त्याच्याही तोंडात भाकरीचा तुकडा होता. त्याला वाटले की पाण्यातल्या कुत्र्याच्या तोंडातून आपण भाकरीचा तुकडा हिसकावून घ्यावा. तो तोंड उघडून भुंकू लागला. तोच त्याच्या तोंडातून भाकरीचा तुकडा पाण्यात पडला. बघितलं ना मित्रांनो, लोभ हा वाईटच असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.